तर हाय गाईज, स्वागत आहे तुमचं परत आपल्या पुन्हा एकदा नवीन एका व्लॉगमध्ये. तर आज आपण आहे आपल्या गावची यात्रा म्हणजे नाईकबाची यात्रा आणि आपण आलो आहोत नाईकबा डोंगरावरती. तर आज तुम्हाला दाखवणार आहे मी नाईकबाची यात्रा कशी असते, किती गर्दी असते आणि किती गुलाल वगैरे उधळतात. तर तुम्हाला दाखवतो, चला नाईकबाची यात्रा. तर चला जाऊया.
या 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 शेठकडे या.
पालख्या आल्यात. नाही. दाखवतो कोण कोण आहे. कोमे हाय करवीने एक सानी पण आहे.
अरे स्टॉल बघ की इकडे. सांग बोले.
तर मी दाखवतो तुम्हाला व्हिडिओ दाखवतो की किती गर्दी असते नाईकबाची आणि इकडे रथ सुद्धा आलेला आहे मानाचा, तर तुम्हाला मी दाखवतो.
चांग भलं नाईकबाच्या नावानं चांग भलं चांग भलं नाईकबाच्या नावानं चांग भलं चांग भलं चांग भलं चांग भलं नाईकबाच्या नावानं चांग भलं चांग भलं.
नाच गोल्या गोल्या नाच, डान्स कर की. नाच गोल्या गोल्या नाच, डान्स कर की. अ, काकी हाय करा.
युट्यूब चॅनलवर युट्यूब वर जाणार आहे.
ही बघा की.
युट्यूब.
हो थांब.
ए, जा की बाब्या, जा जा, थोडा जा.
जा बाब्या.
जा जा, आय जा. आर देत तो राहू दे, जा. ए आर राहू दे, देत तू जा.
तर गाईज झालेली यात्रा आणि आम्ही खाली चाललोय. तर खरेदी केली. तर कोमे काय काय खरेदी केली दाखव.
आपली पिशवी दाखवायची.
हे बघ, <laughs> खरेदी केली, घरून पिशव्या घेऊन गेलेलो. आणि हे पहा गुलाल वगैरे, आता घरी जाऊन आंघोळ करायची आहे. तर तुम्हाला दाखवतो, खूप गर्दी असते आणि खूप ट्रॅफिक लागलंय. सो तर तुम्हाला मी दाखवतो ट्रॅफिक किती लागले ते.
आणि आम्ही
आम्ही खूप स्ट्रगल करून खाली चाललोय. तो थांबा तुम्हाला दाखवतो किती स्ट्रगल चाललाय. हे पहा. <laughs> साने हाय कर, कोमे कोमल हाय कर, अगं कोंबडे हाय कर की तरी तू हाय कर.
हाय कर.
तर काय हे पहा ट्रॅफिक खूप लागलंय, इथून ट्रॅफिक आहे, इथून ट्रॅफिक आहे, परत खालीपर्यंत ट्रॅफिक आहे. आणि हे पहा तिकडे पूर्ण खालीपर्यंत ट्रॅफिक आहे, तुम्हाला दिसतंय का नाही? हे पहा खूप ट्रॅफिक जाम आहे. आणि आता आपण इथून इथून उतरायचं आहे. <laughs> ए बाब्या ढकलू नको, हाय करा.
हाय. आई पडलं की.
चला आता खाली उतरायचं आहे. बापरे तुम्ही पाहू शकता रस्ता आयुष्यपत. आ या उतरा, हा या उतरा पटापट. तर गाईज हे पहा खूप ट्रॅफिक आहे आणि मला दाखवतो मी इथे इथे आहे नाईकबा. तर इथे आहे इथे नाईकबा मंदिर आहे, तुम्हाला दिसत नाहीये, म्हणजे असं नाही इथून इथून दिसणार नाही, पण इथे नाईकबा मंदिर आहे समोर. आणि हे पहा गाड्यांची किती लाईन लागली आहे, खूपच गर्दी आहे. तर आणि हे पहा खाली <clears throat> आमचं गाव इथे इथे पहा ही आहे कंकवाडी आणि कंकवाडीत आमचं घर आहे. तर आम्ही हा डोंगर आहे ना, हा डोंगर उतरून खाली जाणार आहे आणि ह्या डोंगर खाली उतरून गेल्यानंतर इथे आहे कंकवाडी. तर चला आपण जाऊया घरी. ए थांबा माझ्यासाठी, ए गेली तरी थांबा कोमे, चल बया.
चल बाया, एवढा डोंगर उतरून जातो बाई.
हा डोंगर उतरून आम्हाला अवघड अवघडात अवघड चढ खाली जायचं आहे. तर इथून मग आमची वाडी तुम्हाला दिसू शकते. हे आमचं खाली गाव आहे आणि इथे आमची छोटीशी नन्हीशी प्यारीशी आमची वाडी.
छोटीशी नन्ही प्यारी.
<laughs> तर तुम्हाला दिसत असेल की छोटीशी नन्हीशी प्यारीशी वाडी कशी आहे. तर तुम्हाला मी मी झूम करून दाखवतो, झूम. तर ही बघा आमची छोटीशी नन्हीशी प्यारीशी आमची वाडी. तर इथे आंब्याचं झाड आहे, त्यामुळे आमचं घर दिसत नाही. या आंब्याच्या झाडाच्या मागे इथे इथे समोर म्हणजे इथे बंगला आहे ना, त्याच्यासमोर इथे घर आहे, पण ह्या बंग आंब्याच्या झाडामुळे घर दिसत नाही. तर तिथे आपलं घर आहे आणि ही पूर्ण कंकवाडी आहे आणि त्याच्यासमोर इथे शिंदेवाडी आहे खालती आणि वरती आहे ती, इथे वरती आहे ती करावाडी आहे आणि खालती खालती आमचं इकडे गाव आहे. तर चला आपण जाऊया. ही गँग चालली गेली गँग ही, तर आपण चला जाऊया घरी. आणि ही बघा आमची काय हालत झाली. येईल ते गुलाल बुक गुलालानं पूर्ण मोडून गेलोय.
आम्ही गुलालात पूर्ण मडून गेलोय.
येईल ते गुलालमध्ये बुकणं बुकणं होतंय धरून. माझ्या तर डोळ्यात घातलंय गुलाल, डोळे चुनचुनायला लागले, तोंडात नाकात, बापरे.
कानात.
तरी बरं रुमाल नेलेला, पण आता काय खरं नाही, घरी गेल्यावर आता आंघोळ केलीच पाहिजे. केलीच म्हणजे पाहिजे, काय आंघोळच केली पाहिजे.
करावीच लागल, केलेलीच नाही.
तर चला करावीच लागेल. आणि कोमे तुझं काय म्हणणं आहे आंघोळीबद्दल?
माझं म्हणणं आहे की मी सकाळी एकदा केलं, मला आता परत एकदा करावीच लागणार आहे, कारण हालतच आमची एवढी बेकार आहे सध्या.
<laughs> तर गाईज आपण भेटू. बघा निताय झाले, निताय काय काय झालं जत्रात?
जत्रेनं लय धुवून काढलंय आम्हाला.
का
नाही परवडत जत्रा.
<laughs> का
पोरं बाळा ही डोकंदुखी.
वनवा
वनवा.
हे बघा हे येत आहेत.
किती ते स्ट्रगल.
चला फ्यूज काढला पाक जत्रा, सगळ्यांचा फ्यूज काढलाय.
सगळ्यांना
चला
हे गेला वय.
हा <laughs>
याला तर म्हणते.
बाळा ते बघ, तिकडे बघ.
इकडे बघ, हाय कर,
हाय कर, हाय कर असं हाय.
हाय कर की.
ती बघ शुभी करते तिथून. ती बघ वेदी, वेदीचा एकदाच गुलाल झालाय.
चला.